नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला भरलं वांग करून दाखवणार आहे. हे बघा, वांगी घेतली आहेत. त्या वांगीचे ना चार भाग केले आहेत असे, म्हणजे त्याचे चार भाग असे कट मारले आहेत. त्याचा मागचा देठ मी काढून टाकला, मी देठ ठेवत नाही. काय काय म्हणजे लोक ऐका जण असं त्यांना आवडतात ते देठ ठेवतात, मला आवडत नाही, मी देठ काढून टाकते सगळं आणि मग त्याचं मी भर भरलं वांग बनवते. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. सुकं खोबरं घेतलं आहे, ते कांदा बारीक चिरून घेतला आहे, इथे उभा कांदा चिरून घेतला आहे, इथे ओलं आलं घेतलं आहे, इथे लसूण घेतली आणि हे मी कोथिंबीरचे थोडेसे देठ घेतले आहे, इथे कोथिंबीर घेतली आहे. आणि हे बघा, इथे मी मालवणी मसाला, लाल मसाला, हिंग, थोडीशी हळद आणि हे घेतले मी, इथे सिक्रेट मसाला घेतला आहे, हे शेंगदाण्याचे दाणे घेतले, शेंगदाणे भाजून घेतले आहेत थोडेसे. हे बघा, पहिलं मी आलं लसूण आणि हे भाजून घेते. आणि तेल तर हे आपल्याला लागते, तेल तर कॉमन आहे, कोण जेवण करताना बिन तेलाचं ते जेवण होत नाही, पण मी प्रत्येक वेळेस तेल जास्त दाखवत नाही. आणि हे आता हे सगळं भाजून घेते मी, थोडंसं तेल टाकते. तेल आणि मीठ कॉमन असतं, त्यामुळे प्रत्येक वेळेस दाखवायची अशी काही गरज नाही आहे, म्हणून नाही दाखवत. हे हलकं हलकं भाजलं की त्यात कांदा घालायचा. हा कांदा घालते. हा कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता कांदा मी भाजून घेते. हा कांदा भाजून झालाय. आता हे सुकं खोबरं घालते. हे सुकं खोबरं घालते.
हा सुकं खोबरं चांगलं बारीक गॅसवर ना भाजून घ्यायचं. हे बघा भाजून झालंय, आता मी काढून घेते. हे बघा मी इकडे गॅस बारीक केला आणि मी आता हे काढून घेते. आणि मी मिक्सरला ना सुकं वाटणार आहे, म्हणजे त्याच्यात पाणी घालणार नाही आहे, पूर्ण सुकं वाटणार आहे मिक्सरला, अजिबात पाणी घालायचं नाही आहे. आणि हे शेंगदाणे आहेत ना मी क्रश करून घेणार आहे, पावडर पण नाही करायची, क्रश करायची. हे बघा वाटप वाटप मी पूर्ण सुकं वाटून घेतलं, त्याच्यानंतर पूर्ण सुकं वाटून घ्यायचं, त्याचं काढून घेते. मी यात थोडं मीठ घालते, चवीपुरतं मीठ. हे मसाले घालते सगळे. बघा मालवणी मसाला, कलरसाठी लाल दुसरा मसाला घेतला आहे मी कलरचा, इथे हिंग, हळद आणि सिक्रेट मसाला, त्याची रेसिपी टाकलेली आहे. हा मसाला घालते. आणि ती शेंगदाणे क्रश केले क्रश केले आहेत ना ते त्यातच टाकते. त्यातला अर्धा कांदा अर्धा कांदा आहे ना याच्यात मी मिक्स करते. बघा याच्यात मिक्स करते, अर्धा कांदा मी तेलात टाकणार आहे. आणि हे सगळं वाटप पुसून घेते. हे बघा हे सगळं मिक्स करायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि पाहिजे त्याची टेस्ट करून बघायचं मसाला, कारण त्याच्यात मीठ बरोबर आहे की नाही ते. त्यांना काय होतं कधी कमी तरी होतं ना ते जास्त तरी होतं. हे बघा हा मसाला आहे ना याच्यात गच्च भरायचा, हे बघा त्याचा भरायचा आणि हे असं दाबून घ्यायचं असं, म्हणजे तो फिट्ट बसतो. हे बघा हा मसाला एकदम गच्च भरून घ्यायचा आणि असं दाबायचं आहे.
हे बघा, असं भरून घेतलं आणि असं भरलं. आणि आता बाकीची राहिलेली आहेत ना वांगी, ती सगळी अशाच प्रकारे भरून घेणार आहे. हे बघा, तर राहिलेली वांगी सगळी भरून घेते मी. हे बघा, माझं भरून झालेलं आहे. आता इथे मी टोप तापत ठेवला आहे. आणि भरीत करताना माझा पसरट टोप घ्यायचा, कधी पण असा उभा टोप घ्यायचा नाही. कढई पण जास्त जसं खोल कढई कशी खोलगट असते ना, मग जास्त कढई पण असं तसंच घ्यायची नाही, असं पसरट टोप घ्यायचं, म्हणजे त्याचं भरीत करायला इझी पडतं, वांगी कसे व्यवस्थित लावता येतात. आता मी ते तेल ओतलंय. हे बघा, हा कांदा मी सगळ्यांना एकत्र टाकते आणि माझा राहिलेला मसाला, किंवा तुम्ही अगोदर कांदा भाजून घेतलात ना तरी चालेल. गॅस बारीक ठेवायचा आणि कांदा परतून घ्यायचा तेलात. हे बघा, हे सगळं परतून घ्यायचं, हे सगळं परतून घ्यायचं. जास्त नाही, थोडा वेळ परतायचं कांदा, कारण मसाला तो करपेल नाही तर. आणि तो तसा तो मसाला भाजलेलाच असतो, म्हणून जास्त वेळ परतायची गरज नाही आहे. हे बघ, हे वांगे ना अशी त्याला उभी करून लावायची, वांगी पडली नाही पाहिजे अशी, अशी उभी लावायची वांगी. उभी लावल्यामुळे काय होतं, त्यातला जो मसाला असतो तो वांग्यामध्येच राहतो, खाली खाली पडत नाही. हा मसाला राहिलेला त्याच्यावर टाकायचा. हे बघा, त्या मिक्सरच्या भाज्यामध्ये खोबरं वाटलं ना ते धुवून घ्यायचं भांडं, म्हणजे भांडं साईडने पाणी ओतायचं असे, मसाला करपून जाईल आणि ती वांगी पण शिजायला पाहिजे ना.
मध्ये वतायचं आणि ह्या झाकण्यावर त्याच झाकण्यावर पाणी ओतायचं, शिजत ठेवायचे, गॅस बारीक करून ठेवायचा. आता मी शिजायला देते. हे बघा मी चेक करते, शिजते अजून. ते शिजताना नंतर आडवे होतातच, आपण तिथे उभे ठेवले ना, पण ते ठेवताना उभेच ठेवायचे, नाही तर सगळं वाटप परस लगेच निघून जातं. हे बघा हे पाणी आहे ना, मसाल्याचं पाणी आहे ना, मी त्याच्यात त्यात टाकते आणि त्याच्यावर ताटलीवरून पाणी ठेवते आणि आता शिजायला देते व्यवस्थित. आणि चांगली शिजवून घ्यायचे, ते देठाकडे वगैरे कच्चे ठेवायचे नाही. बघा चेक करते, हे बघा हे बऱ्यापैकी आता शिजलंय, फक्त यातलं आता हे पाणी आहे ना हे आटलं पाहिजे. आता मी याला उघडत ठेवणार झाकण, पाणी सगळं आटून घेणार. मध्ये मध्ये असं चेक करायचं, करपलं खाली लागण्याची शक्यता असते. हे बघा आणि आता हे शिजायला देते, पाणी शिजले ते पाणी आटायला देते. हे बघा इथे झालेलं आहे. आणि मी एवढंच पातळ ठेवणार, कारण थंड झालं ना तर मग ते घट्ट होतं. हे बघा त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि मस्त छानपैकी शिजलेलं आहे ते. मी हे केलं भरलं वांगं, तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.